यावर्षी अधिक पाऊस होणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. जिल्ह्यातील मोठ्या नदीपात्रामुळे एकशे सत्तर गावांना पुराचा धोका आहे. तत्पूर्वी जिल्हा प्रशासनाने मान्सूनपूर्व बैठक घेऊन नैसर्गिक आपत्ती उद्भवू नये म्हणून या गावांचा आढावा घेऊन सतर्कतेचा इशारा दिलाय. महसूल भवनामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेतला. यावेळी बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी प्रकाश राऊत, उपविभागीय अधिकारी तथा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पांढरकवड्याचे प्रकल्प अधिकारी सुहास गाडे, जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सतीश मुन यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार उपस्थित होते. मान्सूनच्या आपत्ती काळात विद्युत पुरवठा, दूरध्वनी, रस्ते व पूल सुरू राहतील याची दक्षता घेण्याचे आदेश आहेत. आवश्यक असलेले मदत साहित्य, अत्यावश्यक वस्तूंचा साठा उपलब्ध ठेवण्यासह पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास अशावेळी वैद्यकीय समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. ते पाहता आवश्यक औषध साठा, वैद्यकीय अधिकाऱ्यांची सज्जता, रोगराई पसरू नये यासाठी स्वच्छ रोगनियंत्रण यंत्रणा व उपाययोजना याचा आराखडा तयार करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. पूरपरिस्थितीत पिण्याचे पाणी दूषित होण्याची शक्यता असते. अशावेळी नागरिकांना शुद्ध पाणी मिळावे, धान्याचा तुटवडा जाणवणार नाही याची दक्षता घ्यावी. पूरपरिस्थितीत वीज खांबाचे नुकसान होऊन वीज पुरवठा खंडित होणार नाही याची सुद्धा दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्यात.